हुपरी इथल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्यानं दर्जेदार साखर उत्पादन केल्याबद्दल नवी दिल्लीच्या The Sugar Technologists Association of India या संस्थेनं कारखान्याला सर्वोत्कृष्टता पुरस्कार जाहीर केलाय. या संस्थेमार्फत 3 ते 5 मार्च या कालावधीत नवी दिल्ली इथं होणाऱ्या 34व्या आंतरराष्ट्रीय परिषदेत या पुरस्काराचं वितरण होणार आहे.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्यानं साखरेची रंगमापन म्हणजे इकुमसा पद्धत अनुसरून दर्जेदार साखर उत्पादन केले. या कामगिरीबद्दल दिल्लीच्या The Sugar Technologies Association of India या संस्थेकडून जवाहर कारखान्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वोत्कृष्टतेचं पारितोषिक जाहीर झाले. दिल्लीमध्ये 3 ते 5 मार्च या कालावधीत साखर विश्लेषण पद्धती आयोगाचं आंतरराष्ट्रीय 34वं सत्र होणार आहे. या परिषदेत जवाहर कारखान्याला या आंतरराष्ट्रीय सर्वोत्कृष्टता पुरस्काराचं वितरण होणार आहे. सन 1897 पासून या संस्थेमार्फत आजपर्यंत वेगवेगळ्या देशामध्ये 33 परिषदा झालेल्या आहेत. यावर्षीच्या दिल्लीच्या The Sugar Technologies Association of India या संस्थेला परिषदेचं आयोजन करण्याचा मान मिळालाय. दरम्यान या पुरस्कारानं कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यावरील विश्वास आणि पारदर्शकतेत मोलाची भर पडल्याचं कारखान्याचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे आणि ज्येष्ठ संचालक प्रकाश आवाडे यांनी सांगितलं.